मराठ्यांना दहा ते बारा टक्के आरक्षण मिळण्याची शक्यता. वीस फेब्रुवारी या दिवशी विधिमंडळाच्या मराठा आरक्षणासाठी होणाऱ्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला दहा ते बारा टक्के आरक्षण दिले जाऊ शकते असे सूत्रांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमधील शिवसेनेच्या मेळाव्यात विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात मराठा समाजाला कायदेशीर पातळीवर टिकणारे आणि ओबीसी समाजाला धक्का न लागणारे आरक्षण देऊ असे म्हटले होते. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडून सरकारला सोळा फेब्रुवारी या दिवशी अहवाल सादर करण्यात आला आहे. तो अधिवेशनात सादर केला जाईल. यापूर्वी वर्ष दोन हजार चौदामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी तर नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिले होते. मात्र मुंबई उच्च न्यायालयात दोन्ही वेळी ते अवैध ठरवण्यात आले होते. मुंबई उच्च न्यायालयाने शिक्षणासाठी बारा टक्के तर सरकारी नोकरीसाठी तेरा टक्के आरक्षण वैध ठरवले होते. सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाज मागास नसल्याचा दाखला देत आरक्षण रहित केले होते. मराठा समाजाला आरक्षण देताना सध्याच्या ओबीसी आरक्षणावर परिणाम झाल्यास न्यायालयात जाण्याची चेतावणी ओबीसी नेत्यांनी दिली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.